प्रसिद्ध उद्योजक Elon Musk आणि अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड Trump यांची मैत्री सगळ्यांनीच पाहिली आहे. Trump यांच्या शपथविधीच्या दिवशी या दोघांनी एकत्र डान्स करून आनंद साजरा केल्याचं सगळ्यांच्याच अजूनही लक्षात आहे. पण मात्र Trump सरकार Elon Musk यांना त्यांची जागा दाखवून देत असल्याच्या चर्चा आता रंगल्यात. मस्क यांच्याबद्दल असा दावा करण्यात येतोय की त्यांना आवश्यकतेपेक्षा जास्त अधिकार मिळालेत. ते स्वतःच्या इच्छेनुसार हवा तो निर्णय घेऊ शकतात. इतकंच नाही तर Trump फक्त नामधारी प्रमुख असून खरे सर्व निर्णय घेण्याचा अधिकार मस्क यांच्याकडेच आहे. मात्र आता या सगळ्या दाव्यांवर व्हाईट हाऊसने स्पष्टीकरण देत मस्क यांच्याबद्दल एक मोठं विधान केलंय. चला तर मग बघूयात काय म्हटलंय व्हाईट हाऊसनं. व्हाईट हाऊसच्या न्यायालयीन कागदपत्रात असं स्पष्ट केलंय की मस्क यांना औपचारिकपणे सरकारी निर्णय घेण्याचा कोणताही अधिकार देण्यात आलेला नाही. मस्क हे फक्त राष्ट्राध्यक्षांना सल्ला देऊ शकतात. White House ऑफिस ऑफ ॲडमिनिस्ट्रेटरचे संचालक जोशुआ फिशर यांनी स्पष्ट म्हटलंय की मस्क हे व्हाईट हाऊसचे कर्मचारी आहेत, परंतु डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट इफिशियन्सीचे अधिकृत कर्मचारी नाहीत. त्यांना राष्ट्राध्यक्षाच्या वरिष्ठ सल्लागाराची भूमिका देण्यात आली आहे आणि ते कोणतेही सरकारी धोरण ठरवून घेऊ शकत नाहीत. पुढे असंही स्पष्ट करण्यात आलंय की व्हाईट हाऊसच्या इतर वरिष्ठ सल्लागारांप्रमाणे मस्क यांची भूमिका केवळ सल्ला देण्यापुरतीच मर्यादित आहे. Elon Musk फक्त राष्ट्राध्यक्षांना सल्ला देण्याचंच काम करतात, परंतु त्यांना कोणत्याही सरकारी निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा कोणताही अधिकार नाही. मस्क यांचे काम व्हाईट हाऊसमधील एका विशिष्ट क्षेत्रापुरतंच मर्यादित आहे. फिशर यांनी पुढे असंही म्हटलंय की USDAW Service ही राष्ट्राध्यक्षांच्या कार्यकारिणी कार्यालयाचा एक भाग आहे. त्यांनी सांगितलंय की U S D O J Service temporary organisation या सेवेअंतर्गत येतं, परंतु ते White House ऑफिसपासून पूर्णपणे वेगळं आहे. या विधानामुळे हे स्पष्ट झालंय की Elon Musk यांची सरकारी प्रशासनात कोणतीही महत्त्वाची भूमिका नसल्याचं व्हाईट हाऊसने स्पष्ट केलंय. तर हा होता महत्त्वाचा आजचा विषय. भेटू पुढील भागात एक नवीन विषयासह. पाहत राहा NewsUncut.